ते तिकडच आहे.
जय जवाहर, जय आदिवासी. आज मी
राक्षस.
गुहे कुटुंबामधील
हे बजरंगबली पण आहे ना.
गुहे कुटुंबामधील
हे सोनाचा ते त्याचे बजरंगबली ते तिकडचे राक्षस.
आमचे देवदेवता
ते रामलक्ष्मी ना.
तिकडे
तिकडचे आहे ते रावण. रावणा तिकडचे ते राक्षस आहेत सगळं काय.
दर पाच वर्षांनी आम्ही काढलेले आहेत. या देवदेवची माहिती देणारे दामू गुहे.
ते खालती आहे ते राक्षस.
हां, माहिती सांग. ही आपला शिपाई आहे.
शिपाई.
ही आपली आऊत.
आऊज साठ.
साठ. या तर हुमादेव.
तराल. हुमादेव. न भराडी हिरवं चित्त.
हां, ये
हां.
यो.
ती भराडी.
या.
तो पण लास्टचा शिपाई आणि भराडी.
हां हां यो.
हिरवं चित्त ते.
इथं यो आऊत.
आऊज नाही ते यावर आहात ना.
हां. हम्म.
ते हे आहात आपले अं, तिथे एखादं राम व्हावा, सीता हवी, ग- यो नारायण व्हावा, भरम.
अच्छा. दर पाच वर्षाने आपण हे देवदेवता काढतो आणि पूजा करतो.
हां.
मला पण वाटलं की आज आपण जावं, पुढील आपण पाच वर्ष जाऊ का नको, पण ही देवता जी ही देवी आहे ही महालक्ष्मीमधून पाच वर्षातून आमच्या आमच्या घरी आणतो. ब हे आहेत पाच सात अवतार आहेत. ही देवी आमची आहे. ही देव देवदेवता मंदिराच्या परिसरामध्ये जे जे कुटुंब असतात ते पाच पाच वर्षांनी फिरवतात आणि ही देवता आम्ही खूप मानतो. हे आमचे आहे. दर पाच वर्षाने आम्ही आमच्या देवतेला आम्ही आणतोय. चंद्र आहे, ढग आहे, सूर्य आहे आणि सर्व नाग देवता आहे, नाग देवता आहे, सर्व देवता आहेत. रथ आहे, रथ महत्त्वाचा आहे. आणि याच्यात यात दर पाच वर्षाने आम्ही हे आमच्याकडे आमच्या देवतामध्ये हे एक प्रमुख घर आहे, हे मोठं घर आहे.
खालती बजरंगबली आहे, रावण आहे,
हां, प्रमुख घर आहेत. या घरामध्ये आमच्या या बंधू भगिनी, आमच्या गुहे कुटुंबामधल्या ज्या भगिनी आता येतात, असे भरपूर आमचे कुटुंब येऊन जातात.
राक्षस.
ही फक्त दर पाच वर्षाने आम्ही आमच्या इथे या घरामध्ये हे आम्ही मांडतो, जे पूजा करतो. आणि हे फक्त हे चित्र जे आहे ते फक्त आम्हाला दर पाच वर्षाने आम्हाला पाहायला भेटतं.
महालक्ष्मी यांच्याशी नाता संबंध ठेवणारे महालक्ष्मीच्या जेवढ्या बहिणी असतील, महालक्ष्मी ही आमची आदिवासी भगिनी आहे, आमची बहीण आहे. डोंगरात टिकून उंगवत मांगवत मावलत चारी दिशाने या महालक्ष्मीचे दर्शन जे आहे हे दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही आमची आदिवासी ना गुहे कुटुंबातली ही फड फडाची देव ना फडाची देव फडाची देव ही आमची गुहे कुटुंबातली फडाची देव.
फळ ना फोटो. हा, फळाचे. पाच वर्ष पाहणार आहे.
हां, फडाची देव आमच्या या आमच्या वदन्या गावामध्ये पाहुणा आलेले आहे. पाहणी आमच्या येते आणि आम्ही याचा म तिचा पाहुणचार करतो, तिला लागत देतो. ही फडाची देव ही दर पाच वर्षांनी फक्त इथं पाहायला भेटते. आमचे गुहे कुटुंबातील कोणी पण असो, पण ही देवता ही आमची ही देव फडाची देव की आमचे दर पाच वर्षाने म्हणजे पाचव्या वर्षाने आम्हाला भेटते. आमच्या कुटुंबामध्ये गुहे कुटुंबामध्ये ही देवता ही देव फक्त आमच्या घरामध्ये हे येते, म्हणून आम्ही त्याला आम्ही पूजा अर्पण करतो. हा जे सर्व आहे हे साहित्य आहे, हा ऐतिहासिक आहे. आणि सर्व जे आहेत ना आमच्या बंधू भगिनी या आम्हाला आमच्या परीने आशीर्वाद देतात. आमचं जे आहे कुलदेव आणि गुहे कुटुंबाचं काय असतील त्यांना आम्ही ज्यांचं त्याच्या खाणं असताना देतो आणि आम्ही आमची पूजा करतो. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.